नमस्कार, DT news मराठीच्या या विशेष वृत्तांतामध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे विलास आडे. 2017मध्ये स्थापन झालेल्या केसुला अकॅडमीच्या माध्यमातून अनेक डॉक्टर, इंजिनियर आणि अधिकारी घडले आहे. या अकॅडमीचे संचालक प्राध्यापक साहेबराव चव्हाण यांच्याशी आपण बातचीत करूया.
नमस्कार, मी साहेबराव चव्हाण, केसुला अकॅडमी, शाहूनगर, नांदेड यांचा संचालक म्हणून गेल्या 2017पासून नांदेड शहरामध्ये केसुला अकॅडमीची स्थापना करण्यात आलेली आहे. केसुला अकॅडमी, केसुला हे जे काही फूल आहे, हे ऐतिहासिक असं फूल आहे. जसं सेवालाल महाराजांनी सांगितलं होतं की केसुला नाही मोरायू, म्हणजे हजारो वर्षापासून जी पीडित आहे, जी ज्या शिक्षणापासून वंचित आहे, अशा मुलांना नांदेड शहरामध्ये राहण्यासाठी आणि अभ्यासासाठी माफक स्वरूपामध्ये फीज देऊन ही अकॅडमी चालू केलेली आहे. यामध्ये हजारो विद्यार्थी, डॉक्टर, इंजिनियर, अधिकारी या ठिकाणी ते बनलेले आहेत. आजही पुरे महाराष्ट्रातून विद्यार्थी या ठिकाणी येतात आणि याच्या पाठीमागे उद्देश असं, या ठिकाणी शासन प्रशासनामध्ये आपल्या समाजाचा सुद्धा टक्का त्या ठिकाणी वाढला पाहिजे आणि केसुलासारखं या ठिकाणी जसं आज वसंत ऋतूमध्ये पूर्णतः वृक्षाची पानं गळालेली आहेत, परंतु फक्त जंगलामध्ये केसुला पळसाचं फूल या ठिकाणी दिसत आहे आणि अशा प्रकारे आपला माणूस सुद्धा या ठिकाणी त्या केसुलाच्या फुलासारखं लोकांना मार्गदर्शक ठरावं, अशा प्रकारचं या ठिकाणी आपण संस्कार पण ह्या केसुला करिअर अकॅडमीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना करीत असतो. आणि त्या संस्काराच्या माध्यमातून आपण या ठिकाणी फार कमी पैशामध्ये, म्हणजे मुलांची गरज काय आहे, आपल्याकडे जे काही अनाथ काही मुलं आहेत की ज्याच्याकडे आई वडील नाहीत, अशा विद्यार्थ्यांना फ्रीमध्ये आपण शिक्षण या ठिकाणी अकॅडमीमध्ये त्यांची खाण्यापिण्याची व्यवस्था करत असतो. आपल्याकडची जी मेस आहे, ही मेस 24 तास चालू असते विद्यार्थ्यांच्या क्लासच्या सोयीप्रमाणे. आपल्याकडे जी काही अभ्यासिका आहे, रायसीना अभ्यासिका नावाची आपण ही 24 तास अभ्यासिका चालू राहते आणि या अभ्यासिकेमध्ये विद्यार्थी 24 तास अभ्यास करत असतात. आणि या केसुला अकॅडमीच्या माध्यमातून आपण विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम या ठिकाणी राबवतो. विशेष करून या ठिकाणी जे महापुरुष आहेत, फुले, शाहू, आंबेडकर आणि अनेक महापुरुष, वैज्ञानिक यांच्या जयंत्या पुण्यतिथ्या आपण साजऱ्या करतो. आणि त्याचबरोबर की विद्यार्थ्यांना एक प्रकारचं की समाजामध्ये कशा प्रकारे ताट मानेने उभा टाकावं आणि वेगवेगळ्या प्रकारचे जे काही ह्या करिअर अकॅडमीच्या माध्यमातून व्यावसायिक मार्गदर्शन सुद्धा केलं जातं. त्या त्या तज्ज्ञांना आपण ह्या ठिकाणी बोलवतो आणि स्पर्धा परीक्षेचं त्या ठिकाणी त्यांना मार्गदर्शन होते. नीट या सारख्या परीक्षेचं, IAS IPS सारख्या परीक्षेचे आपण त्यांना मार्गदर्शन करत असतो आणि त्याच्यामुळं अनेक असे विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये घडलेले आहेत आणि ते वारंवार त्या ठिकाणी आज मला या सगळ्या गोष्टीचा आनंद होत आहे. आपण छोटंसं हे एक रोपटं म्हणून त्या ठिकाणी करिअर अकॅडमी स्थापन केलेली होती. आता ती वटवृक्षाच्या माध्यमातून हजारो विद्यार्थी या केसुला अकॅडमीच्या माध्यमातून पूर्ण भारत देशामध्ये त्या ठिकाणी आज मला या ठिकाणी आशीर्वाद देत असताना दिसून येत आहे. या सगळ्या गोष्टीचा मला खूप मोठा आनंद आहे आणि मी केसुला अकॅडमीच्या कामासाठी या ठिकाणी विद्यार्थ्यांना वारंवार वेगवेगळ्या प्रकारच्या तज्ज्ञ लोकांना आपल्याकडे या ठिकाणी आमंत्रित केला जातो आणि मार्गदर्शन घेतलं जातं आणि त्याच्यामुळं विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाच्या विकासासाठी सदैव असं पुढे नेण्याचं काम करत असतो. आता नांदेड शहरामध्ये राहायचं म्हणल्यानंतर खूप मोठा खर्च लागतो आणि सर्वसामान्य ह्या ठिकाणी जे आदिवासी आहे, गरीब आहे, अल्पसंख्याक आहे, SC ST OBC आहेत, अशा मुलांना त्या ठिकाणी इथे नांदेड शहरामध्ये राहणं परवडत नाही. परंतु मी माफक स्वरूपामध्ये अगदी कमी पैशामध्ये आपण त्या विद्यार्थ्यांना फीस घेऊन ही केसुला अकॅडमी या ठिकाणी आपण चालू केलेली आहे. ती आता खूप मोठ्या प्रमाणामध्ये पुढे येत आहे आणि याच्या पुढे आपण ही केसुला अकॅडमी अनेक ठिकाणी याचे शाखा स्थापन करण्याचाही आपलं मनोदय आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी विनया रुपेश जाधव. आमच्या हॉस्टेलची सुरुवात 2017 मध्ये झाली आणि येथे गोरगरीब मुलांना योग्य ते शिक्षण दिले जाते आणि योग्य ते शिक्षणामुळे आणि योग्य ते मार्गदर्शन पण येथे केले जाते. येथे आतापर्यंत 500-600 डॉक्टर झालेले आहेत आणि 200-300 इंजिनियर झालेले आहेत आणि IAS अधिकारी वगैरे हे पण भरपूर झालेले आहेत. भविष्यामध्ये आमचं हे प्रत्येक गावागावामध्ये केसुला हॉस्टेल चालाव आणि गोरगरीब मुलांना शिक्षण द्यावं आणि त्यांचं म्हणजे करिअर पूर्ण व्हावं.
हे आहे DTV news network आणि आपण बघत आहात DT news Marathi.